देशाच्या सुरक्षेसाठी प्राणपणाला लावून भूदल, नौदल आणि वायुसेनेतील जवान सेवा करतात. देशावर कुठल्याही आतंकवादी दुष्टप्रवृत्तींना चोख प्रत्युत्तर देण्यासाठी आपले जवान सदैव सज्ज असतात. या जवानांच्या समर्पित सेवेमुळेच देश सुरक्षित आहे, असे गौरवोद्गार राज्याचे माजी वने, सांस्कृतिक कार्य आणि मत्स्यव्यवसाय मंत्री आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी काढलेत. मिशन सिंदूरच्या यशानंतर भारतीय सैन्याच्या सन्मानार्थ बल्लारपूर शहरात सात किलोमीटर लांब तिरंगा यात्रा काढण्यात आली. या यात्रेच्या शुभारंभाप्रसंगी आमदार सुधीर मुनगंटीवार बोलत होते. बल्लारपूर येथील काटा गेट डब्ल्यू सी एल येथून तिरंगा यात्रेला सुरुवात झाली. तिरंगा यात्रेदरम्यान बल्लारपूर शहर भारत माता की जय आणि वंदे मातरमच्या जय घोषाने दुमदुमले. बल्लारपूरच्या रस्त्यांवर राष्ट्रध्वज तिरंगा हातात घेऊन देशभक्तीचा जनसागर उसळला. काटा गेटपासून सुरू झालेल्या भव्य तिरंगा रॅलीत सर्व सामाजिक संघटनांचे प्रतिनिधी, सर्वधर्मीय बांधव आणि मोठ्या संख्येने आबालवृद्ध नागरिक वंदे मातरम आणि भारत माता की जयच्या घोषात उत्स्फूर्तपणे सहभागी झालेत.
आमच्या देशाच्या आर्मी, नेव्ही, एअरफोर्सच्या वीरांनी ऑपरेशन सिंदूर मध्ये ज्या पद्धतीने पाकिस्तानच्या मस्तकामध्ये जी भीती निर्माण केली, आतंकवाद्याचे अड्डे उद्ध्वस्त केले, उन सब वीर जवानों को, त्या सर्व वीर जवानांना आमच्यातर्फे अभिवादन, सॅल्यूट, नमन, वंदन.
जिसको जिस तरह से सीक्वेंस पकड़ा गया था, आप सभी से विनम्र निवेदन है, सीक्वेंस के साथ में अपनी अपनी गाड़ियों के साथ में जिन्हें जो जवाबदारी है वो लग जाए। यह तिरंगा यात्रा आप सभी के लिए है, राष्ट्रभक्ति का यह जज्बा है, राष्ट्र।